हॅलो,
हॅलो, हा साहेब, ते अंदाज पाहिजे होता चॅनलसाठी.
आज आहे 12 जून 2024.
हा.
शेतकऱ्यांना की सध्या आणखीन
हम्म.
पाऊस तसं चालूच राहणार समजा,
अच्छा, हा.
पण दररोज भाग बदलत बदलत पडणार.
अच्छा अच्छा.
हो, एकदम पण येणार आहे, पण भाग बदलत बदलत पडणार आहे.
हा. अच्छा अच्छा.
एकदम पाऊस बंद होणार नाही असा.
हा का?
हो, खंड वगैरे काय नाही, पाऊस सुरूला सुरूच राहील.
म्हणजे खंड वगैरे काही नाही आहे ना सर?
काय होईल, आज ह्या तालुक्यात पडेल, उद्या त्या तालुक्यात, पुन्हा परवा दिवशी ह्या तालुक्यात.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
एकदम खंड म्हणजे स्टॉप नाही होणार पाऊस.
ठीक आहे सर. आणि सर, शेतकऱ्यांनी पेरणी.
हो, शेतकऱ्याला म्हणायचे समजा जमिनीमध्ये ईद भर ओला असली तर पेरून टाका म्हणा, पाऊस तर चालूच आहे.
हा. बर बर. इकडे विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी.
हो, एक ईद ओल. हो, आणि विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ना इकडला पाऊस आता विदर्भातून आता सुरुवात होणार आहे.
हा.
म्हणजे आता पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ.
हम्म.
आता इकडल्या ना जवळपास आता उद्यापासून म्हणजे आजपासून 12 पासून ते 20 पर्यंत आता चांगला पाऊस दररोजच वाढत वाढत जाणार आणि त्यांची पेरणी होणार समजा.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे शेतकऱ्यांनी पेरणी केली, हितभर ओल गेल्यावरती काही हरकत नाही समजा.
हो.
ठीक आहे सर. चालेल सर, धन्यवाद सर.